जेव्हा नाही पाहिजे हो साहेब ते लहान लहान लेकरू आहे त्याचा जीव कसं वाटेल ते टाकल्यास मला काय दोघ नाही पाहिजे बघा मला नाही पाहिजे वाला साहेब नाही पाहिजे <laughs> जेवढे पण आहेत त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा बस एवढीच विनंती आमच्याकडून सगळ्यांच्या पाया पडतो आम्ही सगळ्यांच्या पाया पडतो आम्हाला वाटत होत आम्हीच एकटे आहोत पण या गावात आमचं गणगोत गणगोत आम्ही पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे विवाह संबंधातून महिला प्रियकराकडून गर्भवती राहिली होती मात्र गर्भपात करताना तिचा डॉक्टरांच्या मृत्यू आरोपी प्रियकरानं आपल्या मित्राच्या मदतीने मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह इंद्रायणी नदीत फेकून दिला निर्दयीपणाचा कळस म्हणजे आरोपींनी हे प्रकरण समोर येऊ नये म्हणून मृत्यू झालेल्या महिलेच्या दोन्ही मुलांनाही जिवंत पाण्यात फेकून दिलं आईसह मुलांच्या तिहेरी हत्याकांडानं मावळ हादरलं असून तळेगाव एम आय डी सी पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या ही संतापजनक घटना नऊ जुलैला घडली सहा जुलैला गर्भवती प्रेयसीला आणि तिच्या पाच वर्ष आणि दोन वर्षीय मुलाला घेऊन आरोपी प्रियकर गजेंद्र दगडखैर कळंबोली येथे गेला तेथील अमर रुग्णालयात प्रेयसीचं गर्भपात करण्यात आलं मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं प्रियसीचा आठ जुलैला मृत्यू झाला मग गर्भपात करून देणाऱ्या एजंट महिलेने मध्यस्थी करत मृतदेह आरोपी गजेंद्रचा मित्र रविकांत गायकवाडच्या सोबतीनं मावळमध्ये आणला मग मा गजेंद्र आणि रविकांतने नऊ जुलैच्या रात्री इंद्रायणी नदीच्या वाहत्या प्रवाहात मृतदेह फेकून दिला नंतर प्रियसीची दोन्ही मुलं रडू लागली आता या दोघांमुळं आपलं बिंग फुटेल या भीतीनं निर्दयीपणाचा कळस गाठला कोणतीही दयामया न, दया न दाखवता त्या दोन्ही मुलांना त्याच नदीच्या प्रवाहात जिवंत फेकून दिलं दुसऱ्या दिवसापासून हे दोघंही काही घडलंच नाही असं वागू लागले दरम्यानच्या काळात प्रेयसीसोबत तिच्या कुटुंबियांचा संपर्क होत नसल्यानं तिच्या कुटुंबियांनी तळेगाव एम आय डी सी पोलिसांत तिघेही हरवल्याची तक्रार दिली मग पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली प्रेयसीला गजेंद्रने अनेकदा फोन करून संपर्क साधल्याचं आणि गजेंद्रने मित्र रविकांशी त्याच दरम्यान फोनवर अनेकदा बोलल्याचं तपासत समोर आलं या दोघांची पोलिसांनी अनेकदा कसून चौकशी केली मात्र हे दोघेही उडव उडवीची उत्तरं देत होती शेवटी पोलिसी खाक्यात दाखवत पोलिसांनी त्यांचं बिंग उघडलं माझी बहिणीचं नाव समरीन गव समरीन नेवरेकर तिला दोन मुलं होती त्या दोन मुलांचं सुद्धा त्यांनी जीव घेतला गजेंद्र दगडखेर म्हणून आरोपी त्यांनी त्यांचा ते, जीव घेतला जिथे होते तरी त्यांना त्या ते पाण्यात टाकलं भोत्या पाण्यात टाकलं त्यांना जरा हे नाही वाटलं का मनाला दया आली त्याला पण दोन पोर आहेत पण त्याला वाटलं नाही का जर आपण काय नाही फक्त आम्हाला न्याय मिळो हो, आणि लवकरात लवकर न्याय मिळो. हो। लवकरात लवकर त्याला फाशी झाली पाहिजे बाकी काही नको हो। जेवढे पण आहेत त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा एवढीच विनंती आमच्याकडून आज आम्ही सगळ्यांच्या पाया पडतो राहिलेत फक्त आमचं आम्हाला वाटत होत आम्हीच एकटे आहोत पण आज ही लोक गावात आमचं गणगोत गणगोत आलंय थांबले तेवढ्या पावसात आमच्यासाठी थांबून आमच्यासाठी हे लोक आमच्या बरोबर आज आमच्या कांद्याला कांदा लावतो आम्ही पण या लोकांचे फार फार आभारी आहे या लोकांना आयुष्यात उपकार बी मुलीला फूस लावून पहिले तर तिला आणि तिला फूस लावून परत तिच्या तिला हे गर्भ आणि ते गर्भ नंतर तिला माहीत पडल्यानंतर ते गर्भ मिटवण्यासाठी ते संपवण्यासाठी त्याने तिला परस्पर खोट सांगून घरात खोट सांग आजीकडे जाते असं सांगून सांगायला लावलं आणि परत तिला सांगून तिला पिंपरीत उतरून घेतलं आणि पिंपरीत उतरून घेतलं आणि तिला परस्पर गाडीने बसून तिला कळंबोळी कर, ते हॉस्पिटलला नेऊन तिचे परस्पर तिथे त्याने ते गर्भ पाडण्याचा प्रयत्न करतावेळी त्या माझ्या मुलीचा मृत्यू झालाय त्यात ते डॉक्टर वगैरे सगळं माहिती असून डॉक्टरने पण आपल्या हलगर्जीपणाने सगळं माझ्या मुलीचं हे केलंय त्यानंतर ती बॉडी तिथून आणून या लोकांनी संमतीने त्यांच्याबरोबर जे पण असतील गजेंद्रबरोबर आणि त्याचे जे पण साथीदार ह्या सगळ्यांनी ती बॉडी इथपर्यंत आणली आणून तिला इथे आपल्या इंद्राणी नदीच्या पात्रात बॉडी सुद्धा फेकली आणि परत साहेब ते त्यांची दोन मुलं रडत असताना जिवंत असताना त्या दोन मुलांना त्याने पाण्यात टाकलं लहान मुलं पाच वर्षाचा नातू आणि एक दोन पावणे दोन वर्षाचा नातू दोघांना त्यांनी समुद्र पाण्यात पोहता पाण्यात टाकलं साहेब काय करू झालं असं जिवंत पोहण्याला पाण्यात टाकलं कोणाच कोण असा माणूस असेल की जो असा तो लहान पोरांना पाण्यात सा असं सोडतोय त्याचा जीव कसा केलाय त्याचं मन कसं केलंय वितळ असेल त्याचा काळीच कसं का पाणी नाही झालं आमची एकच जी आहे की आम्हाला लवकरात लवकर नाव लिहायला माझ्या मुलीला आणि त्याच्या दोघांत लवकरात लवकरात नाव मिळावा त्याला त्या शिकता नाराज आम्हाला जेवढी जेवढी या या संसारात जी त्याच्यापेक्षा नाही निवेदन आहे तर आमचं हे थोडं आमचं निवेदन सगळीकडे करून सरकारला आमचं सरकारला सुद्धा आमचं हेच निवेदन आहे त्या माणसाला सोडू नका कसंही कुठल्याही दबावाखाली बळी पडू नका आमच्या मुलीला आणि तिच्या दोन्ही पोरांना न्याय मिळून द्यावा आम्हाला न्याय मिळून द्यावा आम्हाला हीच अपेक्षा आहे फाशीपेक्षा सुद्धा जास्त काही सांगा शंभर शंभर वेळा त्याला फाशी द्या हीच आमची अपेक्षा आहे बघा साहेब त्याला मोकळा सोडू नका अशा नाराज मला सोडून उपयोग नाहीये त्याने आमचं हम संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून ठेवलंय आज त्याचा पण आम्हाला एकच नाही की त्याच्या पण कुटुंबाला सगळ्या कुटुंबाला शिक्षा व्हावी आमची निवेदन आहे बघा साहेब अजून काय बोलू शकेल समजा कॉलेज राहतो आणि त्यांच्याच घरात भाड्याने राहतोय तीन वर्षापासून आणि चांगलं व्यवस्थित आमचा त्यांचा संबंध होतो असं कधी वाटलंच नाही आणि मी स्वतः बाहेर की बाहेर देशात कामाला आहे मी त्यांना यायचो त्यावेळेला त्यांना सांगून त्यांना स्वतः त्याला गजनला भेटून सांगायचो दादा बघा माझ्या पोराकडे लक्ष द्या माझ्या मुलांकडे लक्ष द्या सगळ्यांकडे लक्ष हो दादा दा जावा तुम्ही आम्ही आहोत ना आम्ही आहोत ना आमचं घर तुमची मुलं काय आमची मुलं काय घरा कुटुंबासारखी एवढं मी त्यांना भावासारखं विश्वास ठेवलं होतं एक भावापेक्षा जास्त त्याला मी मानत होतो त्या लोकांना आणि त्यांनीच माझं गळा कापला एक विश्वास ठेवला होता मी त्यांना आणि मी माझ्या कुटुंबाला त्यांच्या स्वाधीन करून बाहेर परदेशी जात होतो त्या लोकांनी माझा विश्वासघात करून माझ्या मारून टाकलं ही जी घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि एकदम निर्गुण केलेली हत्या आहे आणि त्या जास्तीत जास्त जी काही शिक्षा देता येईल ती शिक्षा द्यावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे तरी ती ती शिक्षा या पोलिसवाल्यांनी किंवा या आयुक्तालयात जे काही आहेत त्यांनी सगळ्यांनी त्या आरोपींना एकत्र घेऊन त्यांना जी काही शिक्षा देण्यात देता ते, येईल ती शिक्षा त्यांनी द्यावी अशीच आमची एवढी अपेक्षा आहे आणि त्यांची फॅमिली पण तीच अपेक्षा आहे की त्यांनी त्या काही लोकांच्या प्रेशरमध्ये येऊन किंवा त्यांच्या नाही का अंडर कोई पॉलिटिकल लोक असतील त्यांच्या प्रेशरमध्ये येऊन त्यांनी हे कारवाई थांबावी नाही आणि त्यांची जी दोन लेकरं त्यांची मुलगी जी वाहून गेली आहे त्यांचं शोधकार्य करून त्यांना त्यांच्या ताब्यात द्यावं आणि त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी एवढी यांची विनंती बडा धोका व्हायला आहे बहुत बड़ा धोखा करे लगे दो छोटे छोटे बच्चे थे सोली जाके नदी में फेंक डाले बच्चे भी, भी बच्चों को भी जिंदा बच्चों को पानी में डाल दिया ऐसा कैसा आदमी होगा वो वो आदमी को सजा चाहिए गजेंद्रा दगड़खेर को ऐसी सजा दो कि वो किसी के साथ दूसरे के साथ नहीं करना चाहिए आज मोहल्ले में हमारे सब लोग रहते वो दूसरे बेटी के साथ ये नई चीज करना चाहिए इसको छोड़ना ही नहीं चाहिए इसकी फांसी की सजा होना चाहिए दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल झालेली होती सदर तक्रारीमध्ये एक विवाहित महिला आपल्या दोन मुलांसह बेपत्ता असल्याचे तक्रारदारांनी सांगितलेले होते सदर मिसिंगच्या तपासामध्ये विवाहित महिलेचे एका इस्मासोबत प्रेमसंबंध होते आणि त्यामधून ती प्रेग्नंट असल्याचे दिसून आल्याने तिच्या प्रियकराच्या सांगण्यावरून ती प्रियकराच्या मित्रासोबत कळंबोली जिल्हा ठाणे या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी गेलेली होती आणि त्या ठिकाणी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला मृत्यू झाल्यानंतर प्रियकराच्या मित्राने तो मृतदेह व तिच्या दोन मुलांना परत तळेगाव दाबाडे या ठिकाणी घेऊन आला आणि प्रियकराच्या मदतीनं त्या दोघांनी मिळून प्रियकर आणि प्रियकराचा मित्र या दोघांनी मिळून सदर महिलेचा मृतदेह नदीमध्ये फेकून दिलेला आहे त्याचबरोबर ही घटना पाहत असताना महिलेची दोन्ही मुलं रडत होती आणि त्यामुळं या दोन्ही मुलांनाही जिवंतपणे पाण्यामध्ये या दोन आरोपींनी फेकून दिलेलं आहे सदर दुर्दैवी घटनेच्या अनुषंगानं दोन्हीही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि पोलिस न्यायाधीशासमोर हजर केला असता त्यांना तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे ही घटना नेमकी समोर कशी आली आणि उजळ्या सदर मिसिंगच्या तपासाच्या दरम्यान बेपत्ता महिलेचे सीडीआर तपासणी केली असता त्यामध्ये हे जे संशयित आरोपी आहेत यांच्याकडे पोलिसांनी विचारपूस केली आणि त्या अनुषंगाने त्यांनी नंतर सदरचा प्रकार केला असल्याची कबुली दिलेली आहे घरात कोण कोण असतात ती महिला नेमकी तळेगाव या ठिकाणी कशा पद्धतीने राहत होती नमूद मृत महिला ही मागील दोन वर्षापासून आपल्या आई वडिलांसोबत वराळे या ठिकाणी राहत होती आणि तिच्या नवऱ्यासोबत तिचे फॅमिली डिस्प्युट असल्यामुळं ती आई वडिलांकडे राहत होती आणि जी मुलं आहेत एक पाच वर्षाचा मुलगा आहे आणि एक दोन वर्षाचा मुलगा आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी